नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
यो भगवा झेंडा आपला गुरु आणि ह्याच्या खाली उभं राहून देशा करता, मायमाऊली करता, गावली करता जो लढल तोच खरा मराठा. हर हर.
राज आलं, राज आलं जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजेजी. राज आलं जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजेजी. भानिगत वारगात कान आभाळा भरी, शिवबा राज डंक वाजेजी. गडान वाजे मराठीचे, गणिम ब्राह्मणी खातजी. कंचा काळ भी करू द्या माझे, आमच्या वाराने ढासळती. राज आलं, राज आलं जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी. गडान वाजे मराठीचे, गनिम ब्राह्मणी खातजी. कंचा गड भी करू द्या माझे, आमच्या वाराने ढासळती. राज आलं, राज आलं जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी. देवा आमचं रगाते, देवा तुझा निवेद, देवा तुझ्या चरणी वाहतो आमचं हे असू दे. देवा या तुझात, देवा लढू जोमात, भंडारा ह्यो भाळी मकू उफान रगात. देवा आमचा रगाते, देवा तुझा निवेद, देवा तुझ्या चरणी वाहतो आमचं हे असू दे. देवा ह्या तुझात, देवा लढू जोमात, भंडारा ह्यो भाळी मागू उफान रगात. हेच मागणं राज.
जीवन तुमच्या पायी वाहतो जी, झुंजा मंदी तुमच्या संगती, मर्द मावळा लढतो जी. राजल राजल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजती. राजल राजल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजती. निघत वारगात कान भाळा भरी, शिवबा राज डंका वाजती. राजल राजल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजती. निघत वारगात कान भाळा भरी, शिवबा राज नाव गाजती. हा.
अरे राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
परिवार वंदन मी माझ्या परिवाराच्या वतीने, माझ्या वतीने या ठिकाणी करतो. आणि खरं म्हणजे आजचा हा दिवस हा तुम्हा आम्हा सर्वांच्यासाठी खूप भाग्याचा आहे, कारण की छत्रपती महाराजांनी जे आदर्श आपल्याला घालून दिले तेच अंगीकृत करणं हीच खरं म्हणजे आज महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने तुम्हा आम्हा सगळ्यांच्यासाठी शुभेच्छा असणार आहेत. मी मनापासून सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. सांगायला आनंद होतोय की सासवड नगरपालिका आणि वैशिष्ट्यपूर्णमधून खूप चांगल्या प्रकारची शिवसृष्टी, विविध शस्त्र असतील, शिवराज्याभिषेक असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास असेल, सासवड आणि पुरंदरच्या मातीशी जोडलं जाणारं इतिहासाचं नातं हे शिवसृष्टीच्या माध्यमातून खूप चांगल्या प्रकारे सासवड नगरपालिकेच्या माध्यमातून सासवडच्या ब्राह्मणाळीमध्ये जुन्या पेशव्यांच्या वाड्यामध्ये त्या ठिकाणी उभी केलेली आहे. त्या शिवसृष्टीला सर्वच शिवप्रेमींनी, नागरिकांनी आणि मोठ्या प्रमाणावरती विद्यार्थी मित्रांनी त्या ठिकाणी भेट द्यावी. आपल्या इतिहासाचा, आपल्या छत्रपतींचा अभिमान हा निश्चितपणे जागृत करण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आपण सगळ्यांनी त्यालाही भेट द्यावी ही विनंती या निमित्ताने करतो.
हे
हे हा हे ना हा. अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार.